माझं नाव मालन कैलास तेलंगे. ती आत्या होती माझी. मग सकाळी आम्हाला पेपरवाल्याच्या गाडीने त्या माणसाने सांगितलं येऊन. मग आम्ही आलो सकाळी, माझा आत्याचा पोरगा आणि मी बघितलं येऊन तर अशी उघडी एकदम झोपलेली होती. गाववाल्यांनी येऊन ती तळवट बिळवट टाकलं होतं तिच्या अंगावर. मग मी म्हणलं आम्हाला बघू द्या म्हणलं चेहरा कोण आहे ती.
गावाला नाही सरळ त्या पाटलां
मग माझं त्या आत्याच्या पोरांना आणि त्या पोरांनी चेहरा दाखवला तर मी म्हणलं ही माझी आत्या आहे. मग मी घरात येऊन सगळ्याला सांगितलं, गावाकडे येऊन सगळ्याला सांगितलं. मग पुन्हा माझे नातेवाईक सगळी येऊन बघितले त्यांनी.
बरं, तुमचं काय म्हणणं आहे नेमकं, काय हा प्रकार काय हा?
आमचं म्हणणं आहे की ही कसं झालं, कशामुळं झालं आणि कशामुळं झालं म्हणजे का हाही नेमकं आम्हाला ह्याच्यासाठी आम्हाला न्याय पाहिजे. आमच्या स्त्रीवर काय झालं, अत्याचार का झाला ही
आम्हाला न्यायच पाहिजे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे का नेमकं काय प्रकार कसला घडला का?
हा प्रकार ही कसला घडला?
आणि ते बी निम्मी अर्ध्या बाईवर
बरं असल्या दुसऱ्या मृत्यूने मेला असता तर त्याच्या वस्तू जागेवर राहिल्या असत्या ना. तिचा मोबाईल, तिचा चष्मा, तिचा काही दुसऱ्या जर वस्तू असत्या तर तिच्या जागेला पाहिजे ना.
पाकिट नाही.
किती वय होतं साधारणतः त्यांचं?
तरी 60च्या पुढूनच असेल,
हा, 60च्या पुढे.
बर, ते कुठून घरून निघाल्या होत्या का?
60च्या पुढूनच असेल. हा, घरून निघालेल्या होत्या.
बर, काय
ते त्या गावच्या नाही, त्या हळदगावच्या होत्या.
देवाच्या पोटांबा भरण्यासाठी निघली होती.
तुमची काय भांडणं फिरणं झालती का?
कुणाची सुद्धा नाही, काय भांडणं नाही, काय नाही.
काहीच नाही.
तिची मुलं बिलं सगळीकडे म्हणजे जिकडे तिकडे कामाला होती.
देवाला म्हणून यायली होती इथं दहीपळा.
बर,
हा, ती देवाला येलेली होती.
देवाला यायली होती दहीपळा.
तिच्याकडे पिशवी पक्षी एक तिच्या म्हणजे असं तिच्या उशाला पिशवी होती.
स्वेटर पाहिजे, मोबाईल पाहिजे, हातातला चुडा फुटला पाहिजे, बांगडी फुटली पाहिजे, चष्मा होता, चप्पल पायात होती, पिशवी
हा, तिचा चप्पल पाहिजे, मोबाईल पाहिजे. मोबाईल तर तिचा सध्या शिवच्या पियायला लागलाय. चष्मा नाही तिचा, कमराची पिशवी नाही. आणि विषय म्हणजे कसं तिची बॉडी एकदम सगळी उघडी होती.
उघडी होती.
हा, बॉडी म्हणजे तिचा ब्लाऊज सगळा ही झालेला होता, करकरी सगळा खाली गेलेला होता तिचा सगळा, म्हणजे सगळं तिचा भाग सगळं असं पार्ट सगळं उघडं होतं.
कुठं खुरंदाळ्याला नाही जागा,
मग असं आपल्या स्वतः मृत्यूनं झाल्या असतं तर तिचं असं म्हणजे एकदम ही राहिलं असतं ना, तिच्या वस्तू ही झाल्या असत्या सगळ्या जाग्याला.
उघडा झाला नसता ना.
कुठल्या गावापासून कुठल्या गावाकडे आल्या होत्या?
ती हळदगाववरनं दहीपळला चाललेल्या होत्या, हळदगाववरनं दहीपळला चाललेले होते.
आणि ते वाघोलीतच वाजूच्या शिवारातच झालं.
बर, तुम्ही मोठ्यानं बोला,
मी राजकन्या जावळे, हळदगाव.
मोठ्यानं बोला.
मी राजकन्या जावळे, मी हळदगावची रहिवासी आहे आणि महिला छेडछाडीची आणि बालकांवर अन्याय अत्याचाराची सध्या मी कार्यरत जिल्हा अध्यक्ष आहे. आणि माझ्याच गावातल्या महिलांवर अन्याय अत्याचार जर असा होत असेल, जी काल महिला दहिफळा यात्रा आहे, यात्रेच्या निमित्ताने घरातून 11:30ला बाहेर पडलेली महिला, मग ती आली किती वाजता, गेली किती वाजता, ही कुणालाच काही माहीत नाही. आणि ज्या वेळेस महिला ही ज्यावेळेस तर त्यांच्या घरातल्यांना विचारपूस केल्यानंतर ती लोकं म्हणली की आम्ही वाघोलीत 6:30 वाजता बघितली. मग 6:30, 7, 8 वाजता जरी तिथं असली तरी कुणाला जर गाडी नसेल, बस नसेल, कुणाच्या अज्ञात व्यक्तीला हात करून जरी आली असेल इकडं आणि सकाळ आली जरी आल्या गेल्या ही कुणालाच काही माहीत नाही. ज्यावेळेस सकाळी कळालं, अशी अशी बातमी कळाली की एक बाई
वाघोलीच्या
अशी विद्रूप अवस्थेत वाघोली आणि गौरच्या शिवारात अशी पडलेली आहे. त्यावेळेस तिथून तपास चालू झाल्यानंतर की निष्पन्न झालं की आमच्या हळदगावची महिला आहे. तर हळदगावच्या महिलावर जर अन्याय अत्याचार असे जर वाढत असतील तर मला काय म्हणायचं, असं आत्महत्याला प्रवृत्त, आत्महत्या तर नाहीच ही.
हा, नाही.
आत्महत्या नाही, कारण ह्या महिलेच्या अंगावरती ब्लाऊज ठेवला नव्हता म्हणे, कपडे नव्हते म्हणे.
आत्महत्या नाही. कपडे नव्हते, सगळे नागडे अवस्थेमध्ये होते.
जर ही जी कुणी काही केलेलं आहे, जी कोण अज्ञात असेल, जी अज्ञात व्यक्ती असेल त्याच्यावर कठोर कारवाई करावी, प्रशासनाने ह्याच्यावर दखल घ्यावी.
मग हो, मीच बघितलेलं आहे.
आणि जी आमच्या पोलीस स्टेशन आहेत नजदीकचे, त्यांनी यात्रा चालू असताना किंवा रोजच, कारण अशी सुळसुळाट उठली आहेत, महिलांवर अन्याय अत्याचार वाढलेले आहेत की 3 वर्षाच्या मुली सोडल्या नाहीत, म्हाताऱ्या बाया सोडीना झाल्या.
मग सोडाना झाल्या.
तर आमच्या जीवाला ती एक महिला होती, आमच्यातलीच महिला होती, त्या महिलेला न्याय भेटला तर बरं आहे, नाहीतर आम्ही इथून माग हटणार नाहीत, बॉडी ताब्यात घेणार नाहीत.
हो, आहे ना. मग हटणार नाहीत,
घेणार नाहीत
जी कोण अज्ञात व्यक्ती आहे त्याचा तपास लवकरात लवकर करावा.
घेणार नाही.
माझ्या महिलेला असा जी अवस्था जी कोणी केलेली आहे त्याला त्यांच्याच्यानं जर शिक्षा देणं होत नसेल तर महिलांच्या समोर आमच्या समोर हजर करा आणि हे लवकरात लवकर तपास लागला तर बरं आहे, नाहीतर प्रशासनाला माझा इशारा असेल, येणाऱ्या ह्या 4 ते 5 दिवसात जर नाही अटक झाली तर सगळ्या महिला घेऊन मी SP office समोर आंदोलन करेन.
आम्ही देऊ शकतो, मग आम्ही देऊ शकतो. मग हा, आम्ही उभा जाळायचं, आमची ताकद आहे.
आत्मदहनाचा इशारा देते सगळ्या महिला घेऊन.
करायचंच.
साधारण होतं त्यांचं
एक 60 पर्यंत असेल वय, एक
60च्या पुढेच होते. हा,
60 पर्यंत वय असेल.
60 पर्यंत वय असेल त्यांचं.
घरी काय त्यांची काही भांडणं बिन्न झाली?
घरात भांडणं नाही, काही नाही,
नाही नाही, काहीच नाही.
म्हाता म्हातारी दोघं
यात्रे
देवाला म्हणून आली आणि भांडणं
आहे,
निमित्तानं देवाला निघालेल्या होत्या त्या.
कशाला?
दोघंच आहे ती म्हाता म्हातारी.
बरं,
गरीब माणसं आहेत, करून खाणारी, कष्ट करणारे आहेत ती लोक, त्यांची भांडणं नाही, काही नाही.
गरीब आहेत, करून खाणारी आहे ती. तक्रारी काही नाही. त्यांचा मुलगा याच्यावर होता, उसावर होता त्यांचा मुलगा.
ठीक आहे, ठीक आहे,
भांडण कधी नाही कुणा.
तसली दुश्मनी बिस्मानी काय नाही.
चालेल.